सावळ्याची जणू सावली तेवीस जानेवारी प्रोमोमध्ये सारंग ऑफिसला चाललेला असतो. सावली पळत जाते आणि रुमाल देते. यामुळे सारंग खूप खुश होतो आणि स्माईल करून thank you म्हणतो. हे तिलोत्तमा आणि ऐश्वर्या बघत असतात. सारंग निघून जातो. तिलोत्तमा म्हणते, ए मुली थांब. ऐश्वर्या, हिला किती वेळा सांगितलं सारंगच्या अवतीभोवती दिसली नाही पाहिजे, पण हिला ऐकायला नाही येत का? आता हिला हिची सजा मिळणार आणि ऐश्वर्या ही सजा तू तिला देणार. ऐश्वर्या सावलीला सगळं घर पुसण्याची सजा देते. सावली बादली उचलते आणि लादी पुसत असते. ती आता पायऱ्या पुसायला लागते आणि ऐश्वर्या वरून येत असते. ती सावलीकडे बघते आणि स्माईल करून बादलीला पाय मारते. आता बादली खाली पडत सगळीकडे पाणी होतं. सावली तिच्याकडे बघायला लागते. ऐश्वर्या म्हणते, सॉरी सॉरी, ॲक्च्युली ते चुकून झालं. सावली फक्त मान हलवते आणि पुन्हा पुसायला लागते. भैरव आणि तारा घरी येतात. भैरव म्हणते, काय नाही तिलोत्तमा, तुला तर माहिती आहे लग्नाचे पहिले सावली ताराची असिस्टंट होती आणि आता ती नसल्यामुळे ताराची खूप फजिती होती, म्हणून म्हटलं ताराची असिस्टंट म्हणून तू पुन्हा सावलीला पाठवलं तर? ऐश्वर्या म्हणते, भैरवीजी तुम्हाला ह्या कामासाठी ह्याच मुलीची गरज आहे का? भैरवी म्हणते, हो. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही कल्पना करा, मेंदळेंची सून तारा वजेची असिस्टंट म्हणून काम करते, अशी बातमी झाली तर आमची किती इज्जत जाईल. आता भैरवी आणि तिलोत्तमा शॉकून बघायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, आम्ही तिला सून मानतच नाही, पण कुठे ना कुठे ती मेंदळे कुटुंबाशी संबंधित आहे. आता मात्र भैरवीचा चांगलाच माज उतरतो. बाजूला उभा राहून हे सावली ऐकत असते आणि तिच्या चेहऱ्यावर एक समाधान येतं. ऐश्वर्याच्या नकारामुळे भैरवी वजेचे होणार हाल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.